तर मंडळी, मी सूरज रोडगे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आजच्या व्लॉगमध्ये. हे आहे आपल्यासोबत दिदी आणि मी का व्लॉग करते कारण कारण माझ्याकडे वेळच वेळ आहे सध्या.
मी sneha आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे sneha आणि बरंच काहीमध्ये. व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप दिवसानंतर दोनच्या ऐवजी तीन कप चहा आज घरी बनला. सूरज काल खूप लेट आला रात्री, सर्वांना झोपायला उशीर झाला, एक दीड वाजले होते. मग सकाळी उठायला पण आरामात उठलो. आज असंही सॅटरडे आहे, सुट्टीचा दिवस असतो. मग म्हटलं की आरामात उठूयात, नाश्ता वगैरे पण बाहेरच करूयात. बरेच दिवस झालेत बाहेर वगैरे जाऊन आणि सूरज पण आलाय, त्याला इथले काही नवीन गोष्टी ट्राय करायला येतील म्हणून.
कोण आले?
अरे कॅब घेतलो असतो ना मी.
मेवणे मेवणे टेवणे उणे नेवणे.
चला.
खूप दिवसानंतर ना तो आलाय, वाटलं की काहीतरी वेगळं ट्राय करेल, पण परत त्याने इडलीच ऑर्डर केली. मग मी म्हटलं की चल मीच बन्स ऑर्डर करते. लास्ट टाईम त्याला आवडले होते, मला तर फार आवडतात.
हे हुबळी स्पेशल बन्स.
मी अधूनमधून माझं चालू असतं बन्स वगैरे. मग आम्ही विचार केला की जेवण वगैरे झालं की परत घरी जाऊन फ्रेश होऊन मग बाहेर पडूयात. परत जेव्हा घरी आलो ना तेव्हा दूध आलेलं होतं. जेव्हा पण मी बाहेर जाते सकाळी आणि अजून जर दूधवाला आला नसेल तर मग बाहेर अशापैकी पातेलं आणि वरती झाकण किंवा मग केटली ठेवून जातो. म्हणजे तो आम्ही नसेल तरी याच्यामध्ये दूध ठेवून तो परत निघून जातो. व्यवस्थित राहतं, वॉचमन वगैरे असल्यामुळं काही होत नाही. ब्रेकफास्टनंतर घरचं सर्व काही आवरून परत आम्ही आलो मॉलला. इथं बरेच मॉल आहेत, पण त्यापैकी हा मॉल आहे थोडासा आवडीचा, घराजवळ जवळ पण आहे आणि छान असतं इथलं सर्व काही. इथलं मल्टिप्लेक्स पण छान आहे.
भाऊजी मसल फ्लेक्स फ्लेक्स करायला.
म्हटलं मॉलमध्ये आलोच आहेत तर थोडीशी शॉपिंग करून घेऊयात. थोडंसं इकडे तिकडे फिरल्यानंतर ना म्हटलं की शॉपिंग असू दे, आता आधी काहीतरी खाऊयात. भरपूर वेळ झाला होता, आम्ही इकडे तिकडे फिरत होतो. साडेतीनचा मूवी होता, त्यामुळे आमच्याकडे थोडासा टाईम पण होता. म्हटलं चला पिझ्झा हट आहे तिथे जाऊयात. याच मॉलमध्ये डॉमिनोज आणि पिझ्झा हट दोन्ही पण आहे, पण इथलं पिझ्झा हट बेस्ट असतं. इथला पिझ्झा हटचा ॲम्बियन्स आणि फूड दोन्ही खूप छान आहे. एकदम मस्त चीझी पिझ्झा होता आणि यांना पास्ता आवडतो तर त्यांनी व्हाईट सॉस पास्ता पण मागवला होता. मस्तपैकी याच्यावरती ताव मारला आणि या नादामध्ये लक्षातच नाही की मूवी आपला साडेतीनचा आहे आणि फक्त दहा मिनिट उरले होते, कारण की आम्ही ऑर्डर द्यायला हे घ्यायचं की ते घ्यायचं असं करत खूप उशीर लावला आणि मग आम्हाला वेळ झाला. आम्हाला वाटलं की आता मूवीचा स्टार्टिंग थोडासा आपला मिस होणार आहे, परंतु बाय चान्स झाला असं की जेव्हापर्यंत आम्ही मूवीमध्ये पोहोचलो एवढं काही झालं नव्हतं, म्हणजे मूवी स्टार्ट झाला नव्हता, स्टार्टिंगचे फक्त ॲड्स वगैरे चालू झालेले. म्हटलं चला, हे तरी एक गोष्ट चांगली झाली की मूवी स्टार्ट झालेला नाही आहे, कारण मूवीची स्टार्टिंग मिस करायला ना मला बिलकुल आवडत नाही. मूवी तसा छान होता, टॉलिवूडचा मूवी होता. टॉलिवूडच्या मूवीमध्ये ना फायटिंग सीन्स किंवा काही असतं, म्हणजे थोडं जास्तच असतं, पण एन्जॉय केला आम्ही मूवी. यानंतर ना घरी आलो, जेवण वगैरे केलं. यानंतरचं काहीही शूट करता आलं नाही, खूप थकलेलो. त्यामुळे आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. बाय.